अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 5 एप्रिल 2025 वार शनिवार. आज आलेली आहे चैत्र महिन्यातील अष्टमी तिथी. बघा, वर्षभरात एकूण 2 नवरात्री येतात. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल की एक शारदीय नवरात्री असते, तर बऱ्याच लोकांना चैत्र नवरात्री ही माहिती असेल. वर्षभरात येणाऱ्या दोनही नवरात्री आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आज चैत्र <clears throat> नवरात्रीतील अष्टमी तिथी आहे आणि जेव्हा अष्टमी तिथी असते तेव्हा आपण कुलदेवीची उपासना करतो, कुलदेवीची सेवा करतो, कुलदेवीला प्रसन्न करणारी काही ना काही गोष्ट ही नक्की करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या चैत्र अष्टमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जरी सुरुवातीपासून तुम्ही कुठलीच सेवा केली नसेल, नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही कुठला उपवास केला नसेल किंवा काही कारणास्तव तुम्हाला काहीच शक्य झालं नसेल तरीही चालेल, पण आज असणाऱ्या अष्टमी तिथीला तुम्ही आपल्या कुलदेवीसाठी संध्याकाळी ही एक सेवा केली आणि त्यासोबत जर 11 लवंगाची ही एक छोटीशी पूजा केली तर तुमच्या आयुष्यात असणारे अडथळे दूर होतील, अडचणी दूर होतील, गरिबी दरिद्रता निघून जाईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कुलदेवी जी आहे ती नेहमी प्रसन्न राहील. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की कुलदेवी प्रसन्न असणे, कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे असते. जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते, कुलदेवीची कृपा आपल्यावरती असते, तेव्हा आपल्या आयुष्यात, आपल्या घरात, आपल्या कुटुंबामध्ये नेहमी सुख असते. जेव्हा कुलदेवी तुमच्याकडे प्रसन्न असते तेव्हा तुमच्या नशिबात नसणारी जी काही गोष्ट असेल ना तीही तुम्हाला मिळून जाते. मग आज संध्याकाळी एक 6च्या पुढे रात्री 9च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी तुम्ही कुठलाही उपाय करा. सगळ्यात पहिला उपाय हा 11 लवंगाचा आहे. काय करायचे, आपल्या घरात असणाऱ्या किंवा बाजारातून एक 11 लवंगा खरेदी करून आणा. तुमच्या घरामध्ये जिथे कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, आता कुलदेवीचा फोटो किंवा टाक नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्या आणि सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा आणि तुम्ही हा उपाय सुपारीवरती केला तरीही चालेल. फोटो असेल किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर तो स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर ते एका तामणामध्ये ठेवा, त्यावरती थोडंसं पाणी घाला, थोडंसं दूध घाला, थोडंसं पुन्हा पाणी घाला. पाण्याने आणि दुधाने या कुलदेवीच्या टाकाला किंवा प्रतिमेला छान स्वच्छ सुंदर अभिषेक घाला. जर तुम्ही सुपारी घेतली असेल तर सुपारीवरती थोडंसं पाणी, थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घाला आणि सुपारी स्वच्छ धुवून घ्या. ठीक आहे. यानंतर देवघरामध्येच जिथे मूळ तिची जागा असेल त्या ठिकाणी ही कुलदेवीची प्रतिमा जी आहे ती ठेवा.
कुलदेवीच्या मूर्तीला किंवा फोटोला हळदी कुंकू अर्पण करा, धूप दीप दाखवा. गोड म्हणून काहीतरी आपल्या घरामध्ये असेल, खडी साखर किंवा लाडू असतील, काहीही तुमच्या घरामध्ये जे काही गोड असेल ते एक वाटीभर गोड कुलदेवीच्या समोर ठेवा, थोडंसं पाणी ठेवा. <clears throat> धूप दीप ओवाळून झालं की त्याच्यानंतर 11 लवंगा घ्या. किती? 11. ज्या घेतलेल्या 11 लवंगा आहेत, 11च्या 11 लवंगा कुंकुवात मिक्स करा आणि लाल करा. थोडंसं एका वाटीत कुंकू घ्यायचं, 11 लवंगा घ्यायच्या, एक लवंग कुंकवात मिक्स करायची, पूर्ण लाल करायची, पुन्हा दुसरी लवंग कुंकवात मिक्स, पुन्हा लाल. अशा घेतलेल्या 11च्या 11ही लवंगा तुम्हाला कुंकवामध्ये मिक्स करून तुम्हाला त्या कुंकवाने पूर्ण लाल करायच्या आहेत. त्यानंतर एक लवंग आपल्या उजव्या हाताच्या इथे मध्यभागी घ्यायची. बघा, इथे गुरुचा वास असतो, इथे शुक्राचा वास असतो आणि इथे गुरुचा वास असतो. जेव्हा ही लवंग तुम्ही इथे ठेवाल तेव्हा शुक्र आणि गुरु दोनही ग्रह जागृत होतील. म्हणून ही लवंग कुंकवात मिक्स करून बरोबर इथे ठेवायची आहे. हात असा ठेवायचा आहे. तुमच्या मनात असणारी जी इच्छा असेल ती कुलदेवीला सांगायची आहे आणि कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. आता प्रत्येकाला आपापली कुलदेवी माहिती असेल, कोणाची सप्तशृंगी असेल, कोणाची तुळजाभवानी असेल, कोणाची अंबा माता असेल, कोणाची रेणुका माता असेल, जी कुठली असेल. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर नवारण मंत्र म्हणा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. हा मंत्र बरोबर 7 वेळा म्हणायचा आणि ही लवंग जी आहे ही कुलदेवीला अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, अभिमंत्रित करायची, इच्छा व्यक्त करून कुलदेवीला अर्पण करायची. अशा घेतलेल्या 11च्या 11ही लवंगा कुंकवात मिक्स करून इच्छा व्यक्त करून तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत आणि संपूर्ण आज रात्रभर या 11ही लवंगा कुलदेवीच्या समोर ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात की उठल्यानंतर सगळ्यात पहिले स्वच्छ स्नान करायचं, 11ही लवंगा तिथून उचलायच्या, एका कापडात किंवा कागदात पुडी बांधून त्या आपल्या जवळ ठेवायच्या. जेव्हा तुम्ही मूळ कुलदेवीच्या पीठावरती जाल, टाकावरती जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ह्या ज्या लवंगा आहेत त्या घेऊन जायच्या आणि आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या, म्हणजे कुलदेवीला त्याचं अर्चन करायचं. याने नेहमी कुलदेवीची कृपा प्राप्त राहील, नेहमीच तुमच्या सोबत कुलदेवीचा आशीर्वाद राहील. तुमच्या आयुष्यात असणारे अडी अडचणी अडथळे दूर होतील, कामातील विघ्न संपून जातील, प्रगती होईल, भरभरून यश मिळेल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी काय करायचं आहे, एक मुठभर धने आणि गुळाचा खडा. मुठभर धने गुळाचा खडा. कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो टाक जे काही असेल त्याच्यासमोर एक छान गुळाचा खडा एका वाटीत ठेवायचा आहे. मुठभर घेतलेले धने आपल्या हाताच्या उजव्या मुठीत घ्यायचे आहेत. कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या फोटोवरती हे जे धने आहेत हे हाताने असे सोडायचे आहेत. सोडत असताना पुन्हा एकदा कुलदेवीचं स्मरण, इच्छा व्यक्त करायची आहे. एकत्र कुलदेवीचं स्मरण करायचं आणि इच्छा व्यक्त करायची आणि कुलदेवीवरती धन्यांचा, बघा आज अष्टमी तिथीला या धन्यांचा वर्षा कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर करायचा. सुपारी असेल सुपारीवरती केला तरीही चालेल.
यानंतर हे जे धने आहेत हे इथेच राहू द्यायचे. थोडेसे धने तिथून फक्त उचलायचे. उचललेले ते थोडेसे जे काही धने आहेत हे एका कापडामध्ये घट्ट बांधायचे आणि <clears throat> हे धने आपल्या घरातील कर्त्या किंवा कमवत्या व्यक्तीच्या सोबत ठेवायचे. जो व्यक्ती घरात धन कमावून आणत आहे त्या व्यक्तीच्या सोबत आज अष्टमी तिथीपासून कुलदेवीला अर्पण केलेले हे धने ठेवून द्यायचे. त्यानंतर राहिलेले जे काही धने आहेत हे तसेच कुलदेवीच्या फोटोवर आज रात्रभर अष्टमी तिथी संपेपर्यंत असेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी उद्याच्या दिवशी दिवसभरात कधीही हे धने कुलदेवीच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून काढून घ्यायचे. गुळाचा खडाही काढून घ्यायचा. दोनही गोष्टी कुठल्याही गोमातेजवळ घेऊन जायच्या आणि गोमातेजवळ गेल्यानंतर हे धने आणि त्याच्यासोबत घेतलेला गुळाचा खडा हा गोमातेला खाऊ घालायचा. याने तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. गोमातेमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. त्या 33 कोटी देवांचा आशीर्वाद या अष्टम तिथीला जो मेन आपल्याला हवा असतो तो तुम्हाला प्राप्त होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही उपाय करू शकता. एक करा किंवा दोनही करा, पण आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.